नमस्कार मित्रांनो, 60 दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज 42वा दिवस आहे. तर आज आपल्याला ओचा उच्चार अ शिकायचा आहे.
ओचा उच्चार ओ.
अ. शिकायचा आहे. तर चला तर पाहूया. HOचा, LDचा, HOLD hold. ROचा, Wचा,
Rचा र आणि OWचा ओ. हा, रो.
ROW row.
CRचा क्र.
CRचा
आणि OWचा ओ. म्हणजे ओ म्हणजे कसं लिहायचा? काना आणि एक मात्रा.
CROW crow. HOचा, LEचा, HOLE hole. HOचा, MEचा, HOME home. POचा, STचा, POST post. SLOचा,
SLचा स्ल. हा.
SLचा
आणि OWचा
OWचा SLOW slow. HOचा, Pचा, HOPE hop.
Hope.
SNचा
snow आणि OWचा ओ.
SNOW snow. JOचा, Tचा, JOKE joke. SOचा, Pचा, SOPE soap. ROचा, ADचा, ROAD road. SOचा, FAचा,
FAचा फा. SO फा.
SOFA sofa.
चा आरईचा MORE more. SOचा LDचा SOLD sold. ROचा LEचा ROLE roll. TOचा LDचा TOLD told. NOचा SEचा NOSE nose. ROचा double Lचा ROLL roll. WOचा KEचा WOKE woke. NOचा TEचा NOTE not. ROचा
आणि SEचा
SEचा ROSE rose. OVचा
O.
V.
ओ ओ परत लिही. ओचा ओ लिहायचा ओ.
V.
ओ असा लिहायचा ओ असा असा. हा, व्हीचा व.
Rचा OVER over. SHOचा
SHचा श आणि OWचा show.
SHOW show. YOचा KEचा YOKE yoke.
म्हणून हे सगळे शब्द आता.
HOL hole. ROW row. CROW crow. HOLE hole. HOME home. POST post. SLOW slow. HOP Hope.
S O P E, hope.
S N O W, snow.
S N O W, snow.
J O K E, joke.
J O K E, joke.
S O P E, soap.
S O P E, soap.
R O A D, road.
R O A D, road.
S O F A, sofa.
S O F A, sofa.
M O R E, more.
M O R E, more.
S O L D, sold.
S O L D, sold.
R O L E, role.
R O L E, role.
T O L D, told.
T O L D, told.
N O S E, nose.
N O S E, nose.
R O W, roll.
R O W, roll.
W O K E, wake.
W O K E, wake.
N O T E, note.
N O T E, note.
R O S E, rose.
R O S E, rose.
O V E R, over.
O V E R, over.
S H O W, slow.
S H O W, slow.
Y O K E, yoke.
Y O K E, yoke.
हां, सोमेश्वरसाठी सगळ्या सर्वांनी तीन टाळ्या वाजवा. छान सोमेश्वर. हा, सोमेश्वरनं परत दुसऱ्यांदा समोर यायचं धाडस केलं, ठीक की नाही? त्याला पुढे येऊ वाटत आज मी तास घेतो, मी तास घेतो म्हणून. तर सर्वांनी समोर आलं पाहिजे. काय होतं, तुम्ही जर समोर आला तर तुमच्या मनामध्ये जी समोर येण्याची भीती असते ती निघून जाते. काय होते, भीती निघून जाते समोर येण्याची. जर तुम्हाला नंतर अचानक समोर बोलवलं किंवा तुम्ही मोठे झाल्यानंतर जर समोर असं आला, तुम्ही बोलायला लागलात, तर काय होतं, आपल्याला भीती वाटते, आपले हातपाय थरथर कापतात. म्हणून तुमचं हेच वय असतं समोर येऊन बोलायचं. चुकलं तर कोण आहे? तुम्हीच आहेत ना तिथं ऐकायला, बरोबर आहे? आणि चुकातूनच माणूस काय होतो? सुधारतो, शिकतो. चुकलं नंतर आपल्याला चुका कळतात आपल्याला. आपण जर पुढे येऊन बोललात तरच आपल्याला चुका आपल्या कळणार आहेत. खाली बसून कळणार आहे का काही? नाही. म्हणून इथे समोर येऊन, हेच नाही, तुम्हाला बोलायचं असेल, भाषण करायचं असेल, गोष्ट सांगायची असेल, प्रश्नांची उत्तरं सांगायची असतील, ती समोर येऊन बोललं पाहिजे आपण. आलं लक्षात सगळ्यांच्या?
हो.
तर बघा, आजचा शब्द काय होता? ओचा. सोमेश्वर. ओ, आपल्याला सुरुवातीला जर ओ आला, आता कुठं आला होता ओ इथं, आहे की नाही? तर आपल्याला ओचा उच्चार ओ करायचा आहे. ओ म्हणजे हा स्वर आहे, हा असा लिहायचा आहे आपल्याला, बरोबर आहे? ओ. आणि व्हीचा व आणि आरचा र. आणि OW आल्यावर काय करायचं रे? OWचा ओ उच्चार करायचा आहे. ओ आणि W जर एकत्र आलं, कुठं कुठं आले बघा या ठिकाणी, आरचा र आणि OWचा ओ. म्हणजेच काय? काना आणि एक मात्रा. ओ म्हणजे काय रे?
काना आणि एक मात्रा. समजलं? बघा, या ठिकाणी SN चा स्न, SN चा काय झालाय? स्न. आणि OW चा ओ, म्हणजे ओ म्हणजेच एक काना आणि एक मात्रा. समजले सगळ्यांना? आजचे शब्द सगळ्यांना समजले? हा. त्याचे सगळे उच्चार लिहून घ्या आणि उद्या येताना प्रत्येक शब्द 5 वेळेस लिहून आणायचा आणि त्याचे उच्चार लिहून आणायचे. बरेच विद्यार्थी उच्चार लिहून आणत नाहीत.